शेतकरी बांधवांनो, शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील त्र्याऐंशी पाझर तलाव, साठवण बंधारे, सिमेंट नाला बंधारे यामधील गाळ काढण्याकरता शासनाच्या गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार मोहिमे योजनेअंतर्गत चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती माननीय मोनिकाताई राजळे यांनी दिली आहे. याबाबत तुम्हाला सविस्तर माहिती सांगायची म्हणजे शेवगाव पाथर्डी मतदारसंघात ज्या एकोणीसशे बहात्तरच्या काळामध्ये कालावधीमध्ये व त्याच्यानंतर शेकडो साठवण बंधारे, पाझर तलाव याचे काम झाले होते, परंतु वर्षानुवर्ष पाण्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर जी माती वाहून आली होती यामुळे तलावामध्ये ते मोठ्या प्रमाणात गाळ सा त्याच्यामध्ये गाळ साठला आहे. यामुळे तलावाची पाणी साठवण क्षमता ही कमी होऊन पाझर कमी झाला होता. त्यामुळे पाणी साठा कमी होऊन उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी पिण्याचे पाणी आहे ते पाणी कमी पडत होते व शेतकऱ्यांच्या विहिरींना व बोरवेलना पाझराचा फायदा होत नव्हता. त्यामुळे शासनाने जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये शासन निर्णयाद्वारे गाळ मुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजना तीन वर्षाकरिता मंजूर केली होती. परंतु आता ही योजना तीन वर्षाकरिता मर्यादित न राहता कायमस्वरूपी राबवण्यात येणार आहे अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. त्यानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस करिता शेवगाव पाथर्डी तालुक्यातील सुमारे छत्तीस गावातील त्र्याऐंशी साठवण बंधारे, त्याच्यामध्ये तलाव, सिमेंट नाला बंधारे यामधील गाळ काढण्याच्या कामाकरिता चार कोटी रुपयांचा कामांना मंजुरी देण्यात आली आहे. शासनाच्या मृद व जलसंधारण विभागाच्या नियंत्रणाखाली शा शासन निधी निधी तसेच सार्वजनिक व खाजगी भागीदारी व अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून हे काम करण्यात येणार आहे अशी सुद्धा माहिती त्यांनी सांगितली आहे. याच्यामध्ये आणखीन तुम्हाला सांगायचे म्हणजे तलावामधील काढलेला गाळ म्हणजे त्याच्यामध्ये ती सुपीक माती जी असते ती शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पसरून शेतजमीन सुपीक करता सुपीक सुद्धा त्याच्यामुळे होणार आहे असे सुद्धा मोनिकाताईचे म्हणणे आहे. याकरिता स्थानिक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन या योजनेचा लाभ घेण्याचेही मोनिकाताई यांनी आवाहन करण्यात आलेले आहे. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील शेवगाव तालुक्यातील त्र्याऐंशी बंधारे, तलाव गाळ काढण्याकरिता कामांना प्रशासकीय मान्यता दिली असून शासकीय संस्थांचे ठरावानुसार त्यांना काम वाटप करण्या करण्यास मान्यता दिली असल्याचे मोनिकाताई यांनी सांगितलेले आहे. तर याच्यामध्ये शासनाच्या गाळ मुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेच्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा. तलाव बंधारे गाळमुक्त झाल्यामुळे तलावाची साठवण क्षमता वाढेल व पाणी पाझरण्याचे प्रमाण देखील वाढेल. याच्यामुळे हजारो हेक्टर शेती सिंचनाखाली त्याच्यामध्ये येणार आहे. त्याचप्रमाणे भूगर्भातील पाणी पातळी देखील वाढण्या वाढण्यास तिथे मदत होणार आहे आणि उन्हाळ्यातील पाण्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सुद्धा त्याच्यामध्ये मिटू शकतो. आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा सिंचनाची सुद्धा तिथे पाणी कमी पडत असतं उन्हाळ्यामध्ये, ते सुद्धा प्रश्न निकाली तिथं होणार आहे. कारण ज्यावेळेस पाऊस काळामध्ये ज्यावेळेस जे तलाव असतील, बंधारे असतील त्याचं खोलीकरण रुंदीकरण जर केलं तर त्याच्यामध्ये पाणी साठून राहील आणि पाणी सा-, सा-, साठून राहिल्यामुळे उन्हाळ्यामध्ये नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. असं याच्यामध्ये जे तलाव असतील, बंधारे असतील हे प्रत्येक गावातील, अ, बंधारे हे जर खोलीकरण रुंदीकरण जर केलं तर प्रत्येक गावातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न व शेतीचा पाण्याचा प्रश्न हे कायम निकाली लागू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, ही छोटीशी माहिती होती. ही माहिती कशी वाटली आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती जर तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल तुम्ही जर पहिल्यांदा चालला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.